हॅलो एव्हरीवन, नमस्कार. आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये मी अनामिका तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. आणि soham जाणार आहे तर त्याच्यासाठी मी बनवणार आहे bhadang. दोनच दिवस शिल्लक आहेत, तर इकडं कढीपत्ता, मिरची, लसूण वगैरे घेतलं आहे आणि बाकी सगळे शेंगदाणे घेतलेलं आहे, लाल मिरची पावडर घेतली, खोबरं असं बारीक कट करून घेतलं आहे, थोडा चाट मसाला घेतला आहे. आणि ह्याच्यामध्ये मी घालणार आहे आपलं डाळवं आणि ह्याच्यामध्ये कांदा लसूण मसाला घालायचा नाही, आपला जो घाटी मसाला असतो किंवा नॉर्मल जे तिखट असतं ना ते तुम्ही घालू शकताय. कांदा लसूण मसाला घातला ना तर भडंगची टेस्ट अशी वेगळी लागते. म्हणजे आमच्या कोल्हापूर भागामध्ये जो bhadang असतो ना त्याची टेस्ट जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये कांदा लसूण मसाला घालू नका, वेगळा तुम्ही मिरची पावडर घालू शकता किंवा आपला घाटी मसाला जो असतो कांदा त्याच्यात घातलेला नसतोय, हा मसाला घातला तर त्याची टेस्ट खूप छान येते भडंगची. आता मी इकडं छान असा हे तळून घेतलेलं आहे. हे शेंगदाणे जे आहेत ना हे तळून घेतलेत. अगदी चांगलं तेल गरम झाल्यानंतर शेंगदाणे घालायचे. शेंगदाणे खूप असे एकदम असे जळकट करायची नाहीत, तर मग भडंगमध्ये खाताना अशी त्याची चव चांगली लागत नाही. तर मी इकडं सगळं खोबरं तर अगदी व्यवस्थित तळून घ्यायचं. खोबरं वगैरे सगळं तळून घेतलेलं आहे, डाळवं तळून घेतलं आहे, मनुके तळून घेतलेत. आता थोडंसं तेल मी कमी केलं आहे. ही माझ्याकडं लोखंडाची कढई आहे, तर ह्याच्यामध्ये मी मोहरी घातलेली आहे, थोडंसं जिरं घातलं आहे, थोडासा हिंग घातलेला आहे. आणि आता ह्याच्यामध्ये मी घालणार आहे लसूण. लसूण अगदी बारीक गॅस करायचा, जाळायच्या अगोदर अगदी चांगला असा म्हणजे असा खरपूस भाजून घ्यायचा. तुम्ही जाळला तर त्याची एकदम जळकट टेस्ट येते, त्यामुळं नेहमी लसूण घालताना तो अगदी बारीक गॅस करायचा आणि मगच घालायचा. याच्यामध्ये थोडीशी मी कोथिंबीर घातलेली आहे, खूप छान टेस्ट येते, तुम्ही घालून बघा, ऑप्शनल आहे. आणि कढीपत्ता पण खूप छान टेस्ट होता, पण कढीपत्ता घालताना की नाही त्याच्या ज्या दांड्या असतात ना त्याच्यासकट तुम्ही घाला आणि म्हणजे त्याचा एक वेगळा असा सुगंध असतो जो कढीपत्त्याच्या पानापेक्षा पण दांड्यांमध्ये जास्त असतो, त्यामुळं मी तो घातलेला आहे. माझ्याकडे थोडासा पानांचा काढून ठेवलेला कढीपत्ता होता म्हणजे दांड्यांचा, तो घातला आधी मी. आणि हा सोहमनं आत्ता घेऊन आलेला आहे थोड्या वेळापूर्वी, म्हटलं तो दांड्यांचा काट घालावा आणि तो बारीक पानांचा कढीपत्ता जास्त चांगला सुगंधी असतो. आणि ही जी पेस्ट दिसते तुम्हाला ही आहे धनी आणि बडीशेपची पावडर, ही नक्की घालायची बरं का. धनी आणि बडीशेपची पावडर कुठलाही bhadang करताना किंवा कुठलाही चिवडा करताना तुम्ही जर घालत असताना तर त्याची अप्रतिम अशी टेस्ट येते. म्हणजे आपण जो विकतचा जो चिवडा वगैरे खातो ना तशी त्याची टेस्ट येते, त्यामुळे तो घालायचा आणि अगदीच बारीक गॅस करून की नाही अगदी व्यवस्थित परतून घ्यायचा. म्हणजे लसूण, कढीपत्ता, मिरची हे सगळं अगदी खरपूस तळलं गेलं पाहिजे. त्याचा असं जरा जरी ते मऊ पडलेलं राहिलं ना तर मग असं आपला चिवडाही मऊ होतो आणि हा चिवडाच मऊ होतो, बाकी काय होत नाही. टेस्ट पण मग चांगली लागत नाही असं मऊ झालेल्या चिवड्याची.
तर आता आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया मसाले. तर सगळ्यात आधी मी घातलेली आहे हळद आणि ही काश्मीरी मिरची पावडर आहे. तुमच्याकडे जर काश्मीरी मिरची पावडर नसेल तर नॉर्मल मिरची पावडर घातली तरी चालेल, पण छान असा मस्त कलर येतो काश्मीरी मिरची पावडरनं. आणि थोडासा तिखट करायचा आहे मला, कारण त्याला तिखट bhadang आवडतो. त्याच्यामुळं आधी जो bhadang केला होता मी तो आमच्या साहेबांना थोडं तिखट लागला, पण हा sohamला द्यायचा आहे, त्याच्यामुळे मी थोडासा तिखटच केलेला आहे. आणि याच्यामध्ये घालायचं मीठ. मीठ थोडंसं बेतानं घालायचं, चिवड्यासारखं मीठ जास्त घालायचं नाही याच्यामध्ये, थोडंसं कमीच घालायचं चिरमुऱ्याचा जेव्हा आपण bhadang बनवतो तेव्हा. थोडासा चाट मसाला घातलेला आहे आणि ही थोडीशी धने आणि जिरेची पावडर होती, एक चमचा घालायची, नसेल घातली तरी पण चालते. एवढं जेव्हा सामान घातलं आहे ते मी गॅस बंद केला आहे आणि आता अगदी व्यवस्थित भाजून घेतलं आहे. आणि आता आपण हे जे सामान तळून घेतलं आहे ह्याच्यावरती घालायचं आणि अगदी व्यवस्थित ह्या काड्या काढून टाकायच्या आणि मिक्स करून घ्यायचं. थोडंसं गरम असते त्यामुळे थोडंसं असं पळीनं पहिल्यांदा <laughs> मिक्स करायचं, नाहीतर भाजू शकते कारण तेल गरम असतंय. आणि मंडळी तुम्ही काय वेगळ्या पद्धतीनं bhadang करता का, म्हणजे तुमच्याकडची काय पद्धत आहे? काही लोकं मिरचीमध्ये पण करतात, मिरचीचा bhadang पण चांगला लागतो, म्हणजे त्याच्यामध्ये लाल तिखट न घालता. आणि मी तर नेहमी असं करते, आमच्यावर मिरचीचा वगैरे मी कधी केलेलं नाही आहे. पण तुमच्या अजून काही म्हणजे अजून काही मसाला वगैरे असं काही घालता? भरपूर असा bhadang झालेला आहे आणि माझ्यासाठी मी थोडासा काढून ठेवला आहे, कारण ह्याच्यामध्ये आता मला साखर पावडर घालायची आहे. मला साखरेचं चालत नाही, माहितीच आहे सगळ्यांना, त्याच्यामुळे मी साखर न घालता आधी काढून ठेवला आहे. आणि आता ह्याच्यामध्ये मी पिठी साखर घालून अगदी व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. पिठी साखर भडंगमध्ये घालायची, त्याच्यामुळे की नाही अगदी अप्रतिम असा चवीचा हा bhadang होतो. मिक्स करून झाल्यावर sohamला म्हटलं बघ मीठ वगैरे तिखट तुझ्या पद्धतीनं झालं आहे का, म्हणजे तुला जसा लागतोय तसा झालेला आहे का. आई बोलला मस्तच झालं आहे आई, छान झालेला. आणि कसं तो तिथे एकटाच राहतो, त्याच्यामुळे थोडंसं असं काही ते सटर फटर खाणं असेल ना आणि आपल्या घरचं असेल तर आपण मस्त लागतं ते. विकतचं काय आपण आणून असंही खातो, बाहेर सगळंच मिळतं आजकाल, पण घरचं जे कुठलाही पदार्थ बनवलेला असतो ना त्याची चव वेगळीच असते. आणि एक आईला तो आनंद पण असतो की आपल्या पोरांना आपण काहीतरी बनवून दिलं. मला अजून काहीतरी बनवायचं होतं, पण मंडळी मग खरं सांगते नाही हो, नाही जमलं मला. मला त्याच्यासाठी की नाही त्याला बोललेली मी लाडू वगैरे करेल, पण नाही जमलं मला. आता मी ह्यांना बोलवणार आहे टेस्ट करायसाठी.
घ्या प्लेटमध्ये घ्या. सांगा, मागचा लेक तिखट झालेला म्हणून सांगू तुला, आता कसं झालंय?
बरोबर झालं आता.
मागचा बरोबर झालेला तो तुम्हाला तिखट लागला, तर तुमचं तोंड आलेलं म्हणून.
नंतर त्यात तिखट वाढवली होतीस तू.
अहो पण मी एवढं पण तिखट घातलं नव्हतं त्याच्यात. मग soham बोलला आहे आणि जरा तिखट कर. चांगलं आहे ना? परफेक्ट आहे काय?
नेक्स्ट डे आहे आणि सकाळचं ब्रेकफास्ट soham बोलला आई मग बनवतो. मंडळी, कोण म्हणतं फक्त मुलीच सासरी जातात हो, मुलंही शिक्षणासाठी बाहेर पडतात, सुट्टी मिळाली की आपल्या घरट्याकडे परततात. म्हणजे काय हो, शिक्षणाच्या तर सर्व्हिसच्या गावाहून माहेरी म्हणजे आपल्या घरीच येतात ना. सुट्टीवर आलेला माझा soham कधी माझ्यासाठी कॉफी करतो, तर कधी भांडी घासतो, तर कधी कधी फरशी पुसू लागतो बरं का मला. आणि माझी विचारपूस करतो, आमच्या साहेबांची विचारपूस करतो. तो कोण म्हणतं फक्त मुली तशी माया करू शकतात, मुलांनाही भावना असतातच की. तसं तर कठीण आहे, पण मुलगी काय आणि मुलगा काय दोघंही सारखेच. फक्त ज्यांना मुली नाही आहेत ते लोक थोडी खंत व्यक्त करतात, म्हणून मी इथं तसं बोललेली आहे. खरंच मुलांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. प्रत्येक आईच्या पदरामागे इकडून तिकडून करणारं मूल जेव्हा मोठं होतं आणि भुरकर शिक्षणासाठी परगावी जातं, पण भरल्या घरात आईच्या मनातला जो एकटेपणा स्वतःलाच बोलतो की हो. सॉरी, मी थोडी इमोशनल झाले, पण ज्यांची मुलं परगावी आहेत ना, शिक्षणासाठी म्हणा किंवा सर्व्हिससाठी म्हणा, त्या आया माझ्या ह्या भावना जास्त समजू शकतील. मुलं नसतात ना तेव्हा असं घरातला जो एकटेपणा असतो ना तो खायला येतो. प्रत्येक आईच्या आयुष्यात हा काळ येतो, फक्त माझ्या आयुष्यात हा काळ खूप लवकर आलेला आहे, कारण माझी डॉलू पण गेली आहे, पण त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी त्यांच्यासाठी हे सगळं करणं खूप गरजेचं आहे.
आपल्या मुलांचं
चांगलं हे त्यांच्या आईवडिलांशिवाय कुणीच जास्त चिंतू शकत नाही.
नाही.
चला तर मंडळी, मी थोडंसं इमोशनल झाले, चला असू दे, चालायचंच. आणि sohamनं बघा आमच्या किती छान पराठे केलेत, त्याला छान असं लाटता येतं, त्याला भरता येतं पराठा आहे. खूप कौतुक करते मी त्याचं, कारण तो सगळं काही शिकला, बरेच पदार्थ त्याला करायला येतात. आणि माझं पिल्लू भाकरी पण करायला शिकलं बरं का, म्हणजे त्याला थापायला येते, छोटी का होईना, एक हातभर असेना, पण तेवढी छोटीशी तो भाकरी पण करतो. आणि त्याला बोलले मी, पिल्लू बस 2 पराठे कर, तिथं काय तुला स्वतः करून खायचंच आहे. तर बोलला आई नाही करतो गं. म्हटलं अरे असू दे. त्याला बघा भरताना तो कसं भरतोय पराठा, तर थोडासा आधी लाटून घेतो, त्याला आपल्यासारखं अशी हातानं पारी करायला येत नाही, त्यामुळे त्यांना असं लाटून भरणार आहे तो. आणि त्याला बोलले थोडंसं मीडियम गॅस करून नेहमी पराठा भाजायचा, म्हणजे चांगला भाजला जातोय. त्याला पण असं पराठा जाड आवडत नाही आणि त्यालाही करता येत नाही. तर छान केला अगदी पराठा, मस्त झालेला. आणि ह्यांना मी सगळ्यात पहिल्यांदा हा पराठा दिला की sohamनं पराठा केलेला आहे, अहो तुम्ही खाऊन बघा म्हणून. त्यांना पण नेऊन दिला आपल्या बाबांना. तर मैत्रिणींनो, हा व्लॉग कधीचा आहे तुम्हाला सांगते. हा व्लॉग शनिवार आहे, 6 तारीख आहे, 6 तारखेचा हा व्लॉग होता. आणि दुपारी मी चण्याचा रस्सा केलेला आहे बघा, चना मसाला केलेला, त्याच्याबरोबर की नाही भात केलेला, वेगळं काही नाही केलेलं, कारण सकाळी पराठे खाल्लेले त्यामुळं काय हेवी केलं नव्हतं. आणि थोडीशी भजी करणार आहे, कारण ह्या मिरच्या आणल्या होत्या आणि माझ्या लक्षातच नाही, फ्रीजमध्ये ठेवून दिल्यात मी. आणि थोडंसं जे सारण उरलं होतं ना बटाट्याचं, ते ह्या मिरच्यातल्या आतल्या ज्या बिया होत्या ना त्या सगळ्या काढून घेतलेल्या आहेत. बटाट्याचं सारण भरून घेतलं आहे आणि इकडे मी घेतलेलं आहे बेसन, त्याच्यामध्ये थोडासा सोडा घातला आहे, थोडासा हिंग घातला आहे, थोडासा ओवा घातला आहे आणि थोडंसं तांदळाचं पीठ घेतलं आहे. आणि आता घट्ट भिजवून घेणार आहे. पण त्याआधी इकडं तेल गरम करायला ठेवले मी आणि तुम्हाला दाखवते आम्ही कुठलं तेल वापरतोय. फक्त फॉर्च्यूनचंच आणत नाही, फक्त आम्ही दुसरं पण आणतो कंपनीचं, पण फिल्टर्ड आणतो, रिफाईंड तेल आम्ही वापरत नाही. त्याला पण मी 2 पॅकेट आणलेले आहे. फिल्टर्ड तेल यूज करायचं चांगलं असतं आहे. थोडंसं ते आपलं रिफाईंड तेल असतं ना ते म्हणजे शक्यतो आम्ही यूज करत नाही. आता ज्याची त्याची मर्जी, ते आता मी ते काही सांगणार नाही इथं, पण मी कुठलं तेल यूज करते तुम्हाला दाखवलं आहे. कंपनी कुठलीही असो, फक्त आम्ही फिल्टर्ड शेंगदाणा तेल आणतो. आता छान अशी भजीचं पीठ जे असतं ना ते अगदी सरसरीत भिजवायचं. आणि सांगायचं राहिलं म्हणजे त्याच्यामध्ये थोडासा मी रवा घातलेला आहे बरं का, बारीक रवा घातला आहे. त्यामुळे असं टेक्स्चर जे असतं ना भजीचं, म्हणजे मिरची भजीचं, ते अगदी सुरेख येतं. तुमच्याकडे थोडंसं असं मोठं बेसन असेल तर तेही वापरलं तर चालेल. हिरा बेसन जे असतं ना ते खूप छान असते, पण इकडं काही मिळत नाही हिरा बेसन. त्याच्यामुळे मी याच्यामध्ये थोडासा अगदी थोडा म्हणजे 1-2 चमचे रवा घातला, अगदी बारीक रवा, मोठा रवा घालायचा नाही, अगदी जो बारीक असतो ना तो. आणि असं सोडून घ्यायचं. तर तेव्हा हाय फ्लेम करायची आणि भजी सोडून द्यायची. कधी पण हाय फ्लेमवरतीच भजी सोडायची. आणि मग जेव्हा घालून झाली भजी की थोडासा मीडियम गॅस करायचा आणि मग ती व्यवस्थित तळून घ्यायची. तसं केल्यानं काय होतंय, भजी अजिबात तेलकट होत नाहीत आणि खूप सुरेख म्हणजे होतात भजी खाताना, असे तेलकट तेलकट लागत नाहीत. त्यामुळे भजी किंवा कुठलाही पदार्थ करताना की नाही तेल हाय फ्लेमवरती गरम करून घ्यायचं आणि नंतर तळताना की नाही मीडियम गॅसवरती तळायचं, त्याच्यामुळं मग तेलकट होत नाही. तर अशा पद्धतीची भजी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि तुमचा अनुभव भजी कशी झाली ते नक्की कमेंटद्वारे शेअर करा. अगदी टम्म फुगलेली आणि अगदी खूपच छान टेक्स्चर येतं त्याला. आणि मिरची भजी आपण खातोय हा एक नक्की तिथं फील येतो, म्हणजे खूप छान आहे. बाहेरची भजी तुम्ही खाणार नाही अशा प्रकारची भजी केला तर. आणि संध्याकाळची वेळ आहे, संध्याकाळी आम्ही चाललेलो आहोत गाडीवरून. Ambernath आणि उल्हासनगरच्या मध्ये की नाही एक mall झालेला आहे, एक्सपेरिया mall म्हणून, आणि तिथं बरंच काय काही मिळतं. आणि sohamला तिथल्या एका शॉपमधलं एक मधुरिमा शॉप आहे तिथं, तर त्या शॉपमध्ये त्याला की नाही bhakrvadi असते ती खूप आवडते. bhakrvadi म्हणतात काय bhakrvadi म्हणतात माहीत नाही, पण मी तर bhakrvadi पण म्हणते कधी कधी, bhakrvadi पण म्हणते. पावसाचं वातावरण झालेलं, जाताना तर अजिबात पाऊस नव्हता. मग Ambernath स्टेशनला आलो आहे आम्ही, तर तुम्हाला कुठंतरी जरा तरी पाऊस दिसतोय का? होतं वातावरण, पण अजिबात इकडे एक थेंबसुद्धा पाऊस नव्हता. Ambernath स्टेशनला आलो आम्ही आणि जसं जसं आम्ही जायला लागलो उल्हासनगरच्या तिकडं, तर वाटेत तुम्हाला सांगते एवढा पाऊस आला, पण खूपच पाऊस आला. आणि आतमध्ये पण आम्ही mallमध्ये पोचल्यानंतर पाऊस आला बरं का. आणि इथं soham गाडी पार्क करायला गेलेला आहे. पार्किंगची पण फार छान सोय आहे तिथं. मी खूप दिवस म्हणजे हा नवीन नवीन mall झालेला तेव्हा मॅक्समध्ये गेलेले डॉलूसाठी कपडे आणायला. मला वाटते दिवाळीत गेले असेल मागच्या, तेव्हा घेतलेले कपडे पोरांना, नाही मागच्याच्या मागच्या दिवाळीत गेलेले, किंवा ते पोरं इथं होती. मला वाटतं ब्लॉगमध्ये केले की नाही शूट माहीत नाही, केलं असेल माझ्या लक्षात नाही आता. पण छान होतं तिथं, सामान पण चांगलं मिळते. म्हणजे मॅक्समध्ये थोडं महाग असतंय पण क्वालिटीचे कपडे मिळतात मॅक्समध्ये. आता आम्ही आलेलो आहोत ह्या मधुरिमा शॉपमध्ये.
खारा शंकरपाळ्या त्या.
कचोरी, समोसा.
तिकडे काय मिठाई घ्यायचं का तुला?
soham इकडं मला मजे मजेत म्हणतोय, आई मिठाई घ्यायची आहे का? <laughs> अरे म्हटलं होय होय, मिठाई तर लईच घ्यायची आहे मला. <laughs> आणि इकडे गिफ्ट हॅम्पर पण होते, खूप छान होतं बरं का ह्या शॉपमध्ये. आणि टेस्ट पण करायला देतात, खूप छान टेस्ट होती.
बघाल ना.
एकतर आम्ही गाडीवर आलो आहे आणि त्यात पाऊस पडत होता आणि फ्रूट पण घ्यायचे होते आम्हाला.
आता जाणे कसं. हे पेर आम्ही 200 रुपये किलोने घेतले.
230.
हे पेर हे अर्धा किलो आणलेत मी, 100 रुपयाचे 5 आले. आणि हे जे पेर आहेत ना, हे आम्ही 230 रुपयाने घेतले. काय माहिती यात यात काय फरक आहे. एक एक खाऊन बघूया सोनू कसं आहे. हे चांगलं आहे ते खाऊन घे. आणि खजूर पण आणलं. सीजनल फ्रूट आहेत सगळे. तर उद्या तो घेऊन जाईल याच्यातले. आणि हे आणले, रवा केक आणलाय. हे तर तुम्हाला दाखवलंयच. दोन प्रकारचे घेतलेत त्यानं. आणि रवा केक कशाला आहे सोनू?
हा का?
आणि हा आहे रवा केक, अयंगर बेकरीमधून आणलाय. म्हटलं 2-3 दिवस राहतो हा, मग त्याला खाता येईल चहा बरोबर वगैरे, म्हणून घेतलाय नाश्त्याला एखाद दिवस. अशा प्रकारे खरेदी झालेली आहे. उद्या soham आमचा गोईंग टू कोल्हापूर.
उद्या रविवार 7 तारीख आहे आणि सकाळी बघा त्याच्यासाठी काय बनवलं नाश्त्याला.
तर मंडळी, ही अशी चमचमीत मिसळ बनवलेली आहे आम्ही आमची कोल्हापुरी स्टाईलनं. आणि हे आहे sohamचं ताट. रेसिपी काय शूट केलेलं नाही, तुम्हाला फक्त दाखवायसाठी घेतलेला आहे हा छोटीशी क्लिप. या मंडळी गरमागरम अशी मिसळ खायला.
घरी बनवलेल्या मिसळची मज्जा वेगळी असते. नाही मग तुमच्या बावड्यातल्या मिसळपेक्षा तरी चांगलीच आहे.
नाही, सगळीकडे तशी थोडी मिळते, चांगली पण मिळते की.
काय काय बावडा मिसळची गौला अजिबात चांगली नाही. तू आता फोटो कशाला इंस्टाग्रामला काय इन्स्टा पोस्ट.
तर मैत्रिणींनो, बऱ्याच सारं काय बनवलं होतं, पण मी रेसिपी काहीच शूट केलेलं नाही. फक्त छोट्या छोट्या क्लिप्स घेतले तुम्हाला दाखवायसाठी, म्हणजे मी काय त्याच्यासाठी बनवलेलं आहे अगदी छोट्याशा क्लिप घेतलेल्या आहेत की नंतर त्या आठवणी राहतात म्हणून. तर त्याच्या आवडीचा मेनू संध्याकाळी मी तो जाताना बनवलेला, छानसे असे फुलके बनवले आणि मस्त अशी मशरूमची भाजी बनवलेली. त्याला खूप आवडते मशरूमची आमटी, त्याला जास्त आवडते मशरूमच्या भाजीपेक्षा. मग थोडीशी अशी लथपथीत केलेली मी, कारण भाताबरोबर पण खाता येईल आणि खूप छान झाली मंडळी. बघा, कुणाला जर हवी असेल ना ही रेसिपी तर नक्की कमेंट करा. मी कधी बनवली तर नक्की तुमच्याशी शेअर करेल. खूप दिवस झाले मी ही बनवलेली नव्हती आणि सामान खूप झालेलं, खूप असं म्हणजे आईचा जीव राहतो आहे, तिथं सगळं मिळतं आहे, पण लेकराला तो कधी जाऊन आणेल माझे लेकरू सामान, म्हणून मी की नाही त्याला सगळं रेशन हे ते याऊ त्याऊ करत की नाही 2-3 त्याच्या बॅगा केलेल्या. आई तिथं सगळं मिळतंय गं म्हणत होता. अरे पण म्हटलं ने आता तू कुठं बाळा पावसाळ्याचं फिरत बसतोस इकडं तिकडं सामान. आणि त्याला हे नाही बॅग भरताना बघून की नाही माझ्या काय सांगायचं तुम्हाला, माझ्या अश्रूच्या अशा धारा वाहत होत्या. पण असं काय करणार, मुलांना असं जाताना पाहून खूप असं वाईट वाटतं खूप. आता एक 20 दिवस इथं होता तो आणि इतकं म्हणजे त्याला होता तेव्हा म्हणजे काय सांगू तुम्हाला मी आता, नाही सांग, मला शब्दच नाहीत माझ्याकडे, शब्द खूप कमी आहेत माझ्याकडे की माझ्या भावना व्यक्त करायला.
बर.
प्रत्येक आईला मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी असं काळजावर दगड ठेवायलाच लागतोय, हेही खूप गरजेचं आहे असं स्वतःच्या मनाला समजवत मी त्याला अशी घट्ट मिठी मारली. खूप असं रडायला येत होतं मला, एकदा रडवेला चेहरा झाला होता ना माझा की काय सांगू तुम्हाला. नंतर त्याला मी म्हणजे ऑन कॅमेरा नाही पण कॅमेरा बंद झाल्यानंतर मी रडले त्याला असं खूप जवळ घेऊन.
इथे मिळालं झालं.
तुम्ही त्या बाजूने बसाव.
इथे काय?
सीटवर ठेवा ना, एक मध्ये ठेवा.
ती सीटवर ठेवा. एक सीटवर ठेव बस. ती कशी सीटवर ठेवते?
पाठीमागं ठेव सुमती. मग
बाय.
नीट जा रे पोरा, काळजी घ्या. हा, फोन कर. ए बिलो, बाय बाय.
मुलं प्रत्यक्ष जरी रडत नसली ना तरी की नाही आई येतो गो असं म्हणून नजर जेव्हा चुकवतात ना मुलं, तेव्हा आई मुलांच्या मनात काय चाललेलं असतं ते पटकन समजून जाते. आलेले डोळ्यात अश्रू बाजूला सरून आई आपण आई बाप मुलांच्या पाठीवर हात थोपटत म्हणतो की मुलांनो चिंता करू नका, कुठं काही कमी पडलं तर सांगा. आणि ह्याची जाणीव मुलं ठेवतात. हेच आपलं सौभाग्य किंवा पूर्वजन्माचं संचित म्हणायचं.
ठीक आहे.
चला तर मंडळी, माझं पिलू तर गेलं आहे आणि आता माझ्या छोट्या पिलाकडं जायचं आहे मला पुण्याला. तर मंडळी, हा व्लॉग तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून सपोर्ट करायला विसरू नका. भेटूया नवीन छान छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना bye bye, see you soon, good night.